शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी खुशखबर. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालय मुंबई येथे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांना 1892.61 कोटीच्या सातव्या हप्त्याचे वितरण केले. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत PM किसानच्या धर्तीवर राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान किसान योजना राबवली असून पात्र शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देत शेती खर्चाला हातभार लावणे हा यामागचा उद्देश आहे. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीतील अनुदानाचा समावेश असून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांना राज्याच्या या योजनेचा लाभ मिळाला आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर हे अनुदान शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये अनुदान दिले जाते. त्यामध्ये राज्य शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आणखी 6,000 रुपये वार्षिक अनुदान दिले जाऊन एकूण 12,000 रुपयाची मदत शेतकऱ्यांना मिळते. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 6 हप्त्यातून 93.09 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 11,130.45 कोटीचे थेट लाभ हस्तांतरण करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला असल्याचं दिसून येत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.